कोरडकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं लग पाहिजे जेलमध्ये टाकलं गेलं लग जेल। पाहिजे पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे त्यांना सहकार्य केलं जात आहे आता सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरडकर मुंबईमध्ये फिरत होते या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरटकरला पकडणं हे सोपं नाही पण त्याला इच्छाशक्ती लागेल आणि ती इच्छाशक्ती या सरकारकडे नाही कारण कोरटकर सोलापूरकर हे खासमखास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे म्हणून कुठंतरी त्या लोकांना पाठबळ दिलं जातं आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजे महामानवांचा कितीही अवमान या दोन टुकार लोकांनी केला तरी सरकारमध्ये असणारे जे ते याच लोकांना या टुकार लोकांना पाठबळ देतात असं दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जामीन जो आहे तो कोल्हापूर कोर्टाने रद्द केलेला आहे आता कोल्हापूर पोलीस समुर, जे आहे ते नागपूरला रवाना झाले सातत्याने प्रशांत कोरटकर राहुल सोलापूरकर यांची वक्तव्य समोर समोर सामोरे येतात आणि दुसरीकडनं सत्ताधारांकडनं मात्र औरंगजेबाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला जातो एक तुम्ही समजून घ्या की जे आज सरकारमध्ये नेते ते भाषण करत असताना नाहीतर निवेदन करत असताना काय म्हणतात की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे त्यांचे खास मंत्री अतिशय आक्रमक आणि वातावरण बिघडेल अशी भाषणं त्या ठिकाणी करतात नाही तर वक्तव्य करतात मीडियामध्ये जाऊन ते, मीडिया ते बोलतात शिंदे साहेबांच्या पक्षाची लोक असू द्या भाजपच्या पक्षाची असू द्या म्हणजे जो तात्या विंचू सारखाचा तो प्रकार झाला की म्हणजे हे जे नेते छोटे जे वातावरण गरम करतायत ते फक्त भाऊली आहे पण त्या भाऊलीच्या मुखातून बोलणारं कोणतरी दुसरंच जे सत्तेतलं असं आपलं तिथं म्हणावं लागेल म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आमचे शेतकरी अडचणीत आहेत कष्टकरी अडचणीत आहेत युवा अडचणीत आहेत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते लोकांना हाताला काम पोटाला अन्न नाही आत्महत्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांपासून विद्यार्थ्यांच्या त्याच्याच ते बरोबर युवांपासून शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत पण या सर्व गोष्टींकडे लक्ष जाऊ नये म्हणून मुद्दामून औरंगजेबचा विषय त्या ठिकाणी काढला जातो माझं एकच मत आहे की ज्या ज्या मागण्या सामान्य लोकांनी केल्यात शेतकऱ्यांनी केल्यात कष्टकरी युवांनी केलेल्या आहेत आम्ही सामान्य लोकांच्या बाजूने ज्या मागण्या इथं अधिवेशनामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल आणि लगे लगेचच्या लगेच पूर्ण करणार असाल तर कुठलीही कबर असू द्या ती काढायला आम्हीसुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊ पण सामान्य लोकांचे विषय जर सुटत असतील तर पण या विषयाकडे तुम्ही लक्ष न देता फक्त कुठंतरी तुमच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये होत आहे शेतकरी आंदोलन करत आहेत म्हणून फक्त वातावरण आणि लक्ष विकेंद्रीकरण करण्यासाठी जर तुम्ही औरंगजेबचा मुद्दा तिथं बाहेर काढत असाल तर खरंच हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे सोलापूरकर कोरटकर कोशारी ही जी चिल्ली पिल्ली आहे ते तुम्ही मुद्दा म्हणून पाळलेली लोक आहेत काहीतरी वक्तव्य हे लोक करतात त्यावेळेस तुमच्या ज्या संघटना आहेत पक्षाच्या संघटना सामाजिक संघटना तेव्हा त्या ते झोपतात आणि अचानक वरून आदेश आला की आता तुम्ही आंदोलन करा आक्रमक राहा दंगल आपल्याला घडवायची आहे की तेव्हा ते, ते उठतात आणि बोलायला लागतात अहो तुमच्यात हिंमत असेल ना ते आधी या कोरटकर आणि हा सोलापूरकर आणि त्या कोशारी असली जी चिल्लीपिल्ली तुम्ही पाळलेलीत ना त्यांना आधी जेलमध्ये तुम्ही टाका सुरुवात तिथूपासून करा आणि मग महामानवांचा आदर तुमच्या मनामध्ये कुठेतरी सिद्ध होईल असं आपल्याला म्हणावं लागेल मी नितेश भाऊंना विनंती करतो महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतो त्यांचं वय कमी आहेत ते मंत्री झालेत पुढे अनेक काळ त्यांना राजकारण करायचंय तुम्ही नेत्याला खुश करण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान करत आहात फक्त देवेंद्र फडणवीस साहेब खुश व्हावेत यासाठी तुम्ही वक्तव्य करत आहात आणि असे फालतू वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता जर तू पसरवत असाल आणि त्याच्यात तुम्हाला वाटतं की त्यामुळे तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहात हा लाडकेपणा काही दिवसच तुमचा त्या ठिकाणी पुरणार आहे पण तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी सामान्य लोकांच्या हितासाठी जर काय केलं तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल पण फक्त नेत्याली तुम्हाला डोक्यावर घेण्यासाठी जर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान करत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला त्या ठिकाणी माफ करणार नाही प्रकाश आंबेडकर म्हणतात की ज्या पद्धतीने लोकसभेला अयोध्या आणि राम मंदिराचा मुद्दा वापरला तसा आता आगामी निवडणुकांमध्ये औरंगजेब आणि कबरीचा मुद्दा भाजप आरक्षण हा बघा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा पेटतो तेव्हा तिथं राम श्री प्रभू राम मंदिराचा मुद्दा बर त्या ठिकाणी पेटतो त्याच्याचबरोबर इतरही इतर काय विषय त्या ठिकाणी होत असतात आणि इलेक्शन संपलं त्याच्या त्या मुद्द्यावर कुणीही बोलत नाही आज कुणी त्या मुद्द्यावर बोलत आहे का की ज्याच्यावर लोकसभाच्या काळामध्ये वातावरण गरम केलं गेलं होतं विधानसभेच्या इलेक्शनमध्ये वातावरण गरम केलं होतं म्हणजे मुख्य प्रश्न राहिले बाजूला फक्त वातावरण गरम केलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा पूर्णपणे फायदा या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना त्यांच्या आमदारांना झाला म्हणून आज ते सत्तेत आहेत आणि जसं इलेक्शन संपलं वातावरण थंड म्हणून तर सामान्य लोकांना मला सांगायचं आहे की नेते आणि पक्ष फक्त आपल्याला इलेक्शन पुरतं गरम करतात वातावरण गरम करतात वापर करतात आणि सोडून देतात आणि प्रकाश आंबेडकर साहेब त्या ठिकाणी जे बोलत आहेत ते खरं आहे की हे वातावरण जे आज गरम केलं जाते ते काय महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी नाही कारण खऱ्या अर्थाने विचार रहित्याचं राज्य म्हणजे सामान्य लोकांचे विचार मनामध्ये ठेवून काम करणं हे या सरकारला जमत नाही पण एकोणतीसला या देशामध्ये परत एकदा भाजपचं पर सरकार यावं ते सुद्धा चारशेच्या पुढं यावं वा, म्हणून वातावरण आजपासून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गरम केलं जाते आहे म्हणजे त्यासाठी भाजपचाच विचार केला जातो लोकांचा नाही प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात ते बरोबर आहे याच्या पुढची इलेक्शन भाजप याच मुद्द्यावर लढणार आणि आम्हाला सामान्य लोकांच्या बाजूलाच इलेक्शन लढावं लागेल जे थोडं अवघड आहे पण तरीसुद्धा अवघड असलं तरी लढणं हे आमच्या रक्ता रक्तामध्ये ध्यानामध्ये त्यामुळे आम्ही सर्वजण त्या विचाराने त्या ठिकाणी लढत राहू नागपूरमध्ये जे त्यामध्ये या ठिकाणी जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा उदयभंग करण्याचा प्रयत्न केला त्यांची वर्दी आली या संदर्भातील सरकारने देखील आता तसं कुठं काय घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे महिला कुठलीही असू द्या वर्दीतली असू द्या सामान्य असू द्या गृहिणी असू द्या मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे पण माझं एकच मत आहे की काल मुख्यमंत्री साहेब म्हणत असता बोलत असताना आणि उपमुख्यमंत्री साहेब म्हणजे मला कळलं नाही मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय पण तिथं बोलत असताना त्यांनी सांगितलं हे प्रिनियोजित होतं म्हणजे हे जर नियोजन आधीपासून झालं होतं अरे मग तुम्ही काय झोपला होता का तुमचं होम मिनिस्ट्री काय शांत होती का तुम्हाला इंटेलिजन्स बिंटेलिजन्स नसतो का का फक्त इंटेलिजन्सचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो की कोणाला किती मतदान होणार आहे कसं काय होणार आहे त्याचा वापर त्याच्यापुरताच ठेवला असेल तर लोकांना सांगावं म्हणजे प्रिनियोजित ह्या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर मग तुम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या आणि त्या गोष्टी माहिती असतानासुद्धा तुम्ही शांत बसला आणि शांत बसल्यामुळेच दंगल झाली आणि त्याचा वापर हा तुम्ही इलेक्शनमध्ये करा कराल असं कुठेतरी आता आम्हाला म्हणावं लागेल जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये झालं हे सगळे फोटो आधी आले होते त्यांच्याकडे त्याच्यावर मात्र यांनी काय केलं नाही सूर्यवंशींच्या बाबतीत सुद्धा सगळ्या गोष्टी यांना माहिती आहे पण सरकार त्या बाबतीत करत नाही कोरटकर कुठल लापलाय कोणाच्या घरी लपलाय कुठली गाडी वापरतो हे इंटेलिजन्सला माहिती होतं पण कोरटकरला तिथं काय केलं नाही मला हेच सांगायचं इंटेलिजन्सचा वापर हा सिलेक्टिव्ह पद्धतीने होतोय फक्त आपल्या हितासाठी करायचा आणि माहिती असताना सुद्धा गप्प बसायचा दंगल होऊन द्यायची गरिबाची डोकी फोडून द्यायची आणि मग नंतर त्याचं राजकारण करायचं हे मात्र या सरकारचं कुठेतरी ठरलंय असं आपल्याला ला म्हणावं लागेल फक्त बघायचं एवढंच आहे की पुरोगामी विचाराचे लोक म्हणणारे जे नेते आणि पार्टी जे आज भाजप बरोबर आहेत ते या बाबतीत काय बोलतात हे नक्कीच येत्या काळामध्ये बघण्याची जरूरत आहे मी म्हणालो होतो लोकशाही खऱ्या अर्थाने या सरकारला आणि अध्यक्ष साहेबांना जर कळत असेल तर विरोधी पक्षाचा जो निवेदन नाही तर जो, प्रस्ता हो, जो तो तो ने, ने ना काही प्रस्ताव हा विरोधी पक्षाच्या तिन्ही पक्षांकडं जो गेलेला आहे तो स्वीकारला जाईल पण जर लोकशाही यांच्या मनामध्ये नसेल तर तो स्वीकारला जाणार नाही दुर्दैवाने तो स्वीकारला जात नाही त्याच्यावरनं समजून घ्या की या सरकारला संविधान आणि लोकशाहीचं काही पडलेलं नाही मी सुद्धा परवा माझं जे काही हक्कभंग तो त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांपुढे दिलेला आहे

प्रशांत जे नाही पण शेवटी आहेत जर पुरावे असतील तर त्या पुराव्या सकट आपल्याला बोलावं लागेल पण एखादा अधिकारी एखाद्या मंत्र्याच्या खाली काम करत असेल नाही तर त्यांच्या कार्यालयामध्ये काम करत असेल त्यामुळे त्यांनी केलेलं जे काही चुकीच्या गोष्टी असतील त्या अधिकाऱ्यापर्यंत येतात असं होत नसतं जर लिंकिंग नाही तर त्याला जोडण्याचे जर कुठं काय गोष्टी आपल्याकडे पुरावे असतील तर तुम्ही द्या मग नक्कीच त्यांच्या विरोधात तिथं आम्ही आवाज चढू पण एखादा अधिकारी फक्त एका, एका चुकीच्या मंत्र्याबरोबर काम करत असेल म्हणून तो अधिकारी सुद्धा चुकीचा असतो हे बोलणं योग्य नाही असं मला तरी वाटतं आता नवीन तिथं मंत्री कोण होतात हे आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल का फक्त अधिवेशनापुरतंच त्यांना तिथं निलंबित केलं आहे नाही तर त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे खरं राजीनामा स्वीकारला असं आम्हाला कळतं पण अधिवेशनामध्ये तरी त्या बाबतीतली चर्चा कुठं झालेली काय कळलेली नाही पण ठीक आहे नंतरच्या नंतरच्या गोष्टी आपल्याला कळतील पण याच्याच बरोबर ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तसंच कोकाटेंचा विषय असून प्रलंबित आहे तिथं जयकुमार गोरेंचा विषय प्रलंबित आहे असे बरेच काही विषय आहेत ते येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ आहे खाडी रस्ता प्रकल्प त्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झालाय असा अशी चर्चा जी आहे ती काल विधान परिषदेमध्ये रंगलेली रंगलेली होती प्रवीण दरेकर यांनी या संदर्भात एक एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे तर सचिन भाऊ अहिर यांनी न्याय मुख्यमंत्र्यांच्या का एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी हा प्रस्ताव पास केला होता आणि नियमबाह्य प्रस्ताव पास केला सांगितलं गेलं आहे ते ते उत्तर मी दरेकर साहेबांचा आभार व्यक्त करतो दलालीची दलदल जो विषय मी घेऊन पुढे चाललो होतो त्याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले मी पुढे आणले होते ज्याच्यामध्ये एम एस एम एस आय डी सी याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झाला होता असं मी सांगितलं होतं त्यातलाच एक प्रकार हा ठाणे प्रकल्प म्हणजे जिथं चौदाशे कोटीचा प्रकल्प हा डायरेक्ट किती रुपयाला गेला तर सव्वीसशे कोटीला म्हणजे कुठलाही तुम्ही व्यवसाय करा या भारतामध्ये कितीही मोठा व्यावसायिक असेल तरी एवढं प्रॉफिट नसेल डायरेक्ट चौदाशेवरून सव्वीसशे कोटीला म्हणजे बाराशे कोटीचा नफा त्या ठिकाणी दिला गेला कोणाला तर कॉन्ट्रॅक्टरला तर दरेकर साहेबांनी हा मुद्दा घेतला पण तिथं कदाचित त्याला जो सपोर्ट मिळाला पाहिजे होता तो सपोर्ट तिथे असणाऱ्या सभापतींकडनं तिथे असणाऱ्या बाकीच्या भाजपच्या नेत्यां भाजप बाकीच्या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं कुठेतरी मिळाला नसावा म्हणजे असंही म्हणावं लागेल की कुठंतरी दरेकर साहेबांनी फक्त एक मुद्दा टाकला म्हणजे शिंदे साहेबांना भीती दाखवण्याचा तो प्रकार होता आणि त्यांना फक्त ती भीती दाखवायची होती पण कारवाई करायची नव्हती माझं एकच मत आहे जर चूक कुणी केली असेल तर भीती पण दाखवा आणि कारवाई पण करा पण या सरकारमध्ये कसं आहे की त्या त्या नेत्याची जागा दाखवण्यासाठी भाजपचे नेते काय करतात फक्त आपण लहानपणी भ करतो नाही तर ते घाबरवतो तेवढं करायचं शांतता करायची आमदारांना तिथं कुठंतरी स्टेबिलिटी घालवायची भीती घा घाल दाखवायची नेत्यांना भीती दाखवायची आणि शिंदेसाहेबांच्या आमदारांना नेत्यांना आपल्याकडे करायचं एवढं काम मात्र बी जे पीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे कारण का तिथं खऱ्या अर्थाने ते भ्रष्टाचाराच्या विरोधात असले असते कालच्या काल तो निर्णय तिथे घेतला असता पण भाजपला काय करायचं ते, ते साहेबांची ताकद कमी करायची मित्रपक्षाची ताकद कमी करायची ताकी येणाऱ्या मुंबईच्या इलेक्शनमध्ये स्वबळावरती लढतील आणि मुंबईमध्ये स्वतःची म्हणजे भाजपची सत्ता शिंदे साहेबांच्या विरित त्या ठिकाणी त्यांना आणायची असं कुठेतरी आज त्या ठिकाणी दिसतंय हा बघा आता कोणाचा मेंदू होता इंटेलिजन्स तुमच्याकडे आहे ना त्या मेंदूचा त्या इंटेलिजन्सचा मेंदूचा वापर करा तुम्ही पाकिस्तानचा मेंदू असू का कुठला असू मग तुम्ही असं म्हणताय की पाकिस्तान पाकिस्तानमध्ये बसून नागपूरमध्ये जर कुरगुड्या करत असतील तर या देशाचे डिफेन्स मिनिस्टर जे भाजपचे नेते आहेत ते सुद्धा काहीच करू शकत नाही डोवाल जे इंटेलिजन्सचे प्रमुख आहेत ते सुद्धा काहीच करत नाहीत आणि इथं असताना आपल्या महाराष्ट्राचे इंटेलिजन्स ते झोपलेलं आहे म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे इंटेलिजन्स झोपलेले आहेत त्यामुळे तिथून इथं कुरबड्या केल्या जातात हे जर तिथं मंत्री महोदयांचं भाजपचं म्हणणं असेल तर काय करायचं या केंद्राच्या सरकारचं राज्याच्या सरकारचं असं कुठेतरी आपल्याला ला म्हणावं लागेल म्हणजे अप्रत्यक्षपणे घरचा आहेर राज्याच्या भाजपच्या मंत्र्याली केंद्राच्या मंत्र्याला दिलंय असं आपल्याला ला म्हणावं लागेल माझा प्रश्न असा आहे की काल ते म्हणाले की सगळे विरोधक बाहेर म्हणजे प्रसार माध्यमांच्या समोर पायऱ्यांवर माझ्या राजीनाम्याची मागणी करतायत किंवा मा मी या दंगलीसाठी दोषे असं म्हणताय मग विरोधक सभागृहामध्ये हा मुद्दा का उपस्थित करत नाही एकाही सदस्यानं माझं नाव घेतलं नाही किंवा एकाही सदस्याने माझ्या राजीनाम्याची मागणी केली नाही विरोधक जे महत्वाचं डायस आहे त्या डायसवर माझं नाव कुणीही घेत नाही त्यामुळे त्यांच्या बाहेरच्या मागणीला काही अर्थ नाही असं ते म्हणले असतील आणि काल अधिवेशनामध्ये म्हणले असतील तर ते बघावं लागेल काल आम्ही सर्वजण तिथं त्या ठिकाणी नव्हतो शेवटी आम्हीसुद्धा सर्व आमच्या विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो आणि काल सर्व आमचे प्रमुख नेते तिथे होते त्यांनी मागणी केली का नाही केली हे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल त्या बाबतीतली चर्चा करावं लागेल पण काही अर्थाने नितेश भाऊ जे बोलत आहेत ते बरोबर म्हणत आहेत मगाशी बोललो तसं नितेश भाऊंना मला सांगायचं आहे की हे नेत्याला खुश करण्याच्या नादात तुम्ही महाराष्ट्राची फक्त वाटोळं करू नका आणि त्यांनी मांडलेला मुद्दा आहे तो आम्ही आमच्या नेत्यांशी बोलून त्या बाबतीत काय करायचं हे नक्कीच त्या ठिकाणी ठरू काल पायऱ्यांवरती जे आंदोलन झालं नागपूर त्यावेळी विरोधकांनी जे मुद्दे मांडले त्यावरती सभागृहामध्ये म्हटले आणि म्हटले विरोधक फक्त मागणी करतात की औरंगजेबाची खबर हटवायची पण त्याचं पत्र देत नाही किंवा सभागृह तशी मागणी करत नाही विरोधक नाही आम्ही काय म्हणतोय की हे जे काय सामान्य लोकांच्या मागण्या आहेत ज्याच्यावर तुम्ही आज अधिवेशन चालू करून चालू करून देत नाही एक आता हे व्हॉट्सॲप आलं आहे या व्हॉट्सॲपमध्ये काय दिलं आहे सामान्य लोकांच्या सर्व मागण्या दिल्यात सर्व समाजाच्या सर्व भागाच्या मागण्या आहेत महिलांच्या युवांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या सगळ्यांच्या मागण्या इथं दिलेल्या आहेत त्या मागण्यांबद्दल आणि इलेक्शनच्या काळामध्ये ज्या घोषणा केल्या त्याच्याबद्दल हे सरकार काय म्हणत नाही आमचं हेच मत आहे की सरकारला नाही तर त्यांच्या नेत्यांना कबर जर काढायची असेल तर आधी या सामान्य लोकांच्या मागण्या पूर्ण करा ज्याच्यावर तुम्ही कुठेतरी दुर्लक्ष करत आहात औरंगजेबचा मुद्दा मुद्दा म्हणून त्यासाठी तुम्ही पुढे करत आहात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि या अनुषंगानेच आमचं मत आहे की या सर्व मागण्या पूर्ण करा त्या कबरीचं काय करायचं तो त्यांचा त्या ठिकाणी अधिकार आहे क्या कहेंगे तो? देखो अगर पुलिस पे अत्याचार होता है तो गलत चीज़ है लेकिन अगर आप देखो तो कल मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री इन्होंने जो निवेदन किया था अधिवेशन में उस वहाँ वहाँ बोलते हुए उन्होंने बोला कि ये प्री प्लान वहाँ पे दंगल थी मेरा कहना वही है कि अगर वो प्री, -प्री प्लान दंगल आप कह रहे हो तो आपका इंटेलिजेंस फेल्यूर है वो आप पहला एक्सेप्ट करो आप सबको अगर इंटेलिजेंस ने बताया था कि ये दंगल होने वाली है तब भी पुलिस और आप अगर शांत बैठते हो तो दंगल होने के बाद आपको पॉलिटिकल फ़ायदा होगा इसलिए आपने इंटेलिजेंस होने के बाद भी दंगल होने दी ऐसा हम सबको कहना पड़ेगा इसलिए जो उत्तर मुख्यमंत्री साहब ने दिया कि प्री प्लान था दैट मींस आपका जो इंटेलिजेंस डिपार्टमेंट है या इंटेलिजेंस जो है जो महाराष्ट्र का सबसे अच्छा था वो पूर पूरा फेल हुआ वो पहला मुख्यमंत्री साहब ने एक्सेप्ट करना चाहिए उसके बाद उस बारे में क्या कहना वो हम विरोधी पक्ष के जो भी आमदार है या नेता है देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका